मंडळी, प्रसिद्ध तमिळ आणि मल्याळम अभिनेत्री अरुंधती ही गेल्या 6 दिवसापासून हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरवर आहे. तिचा 14 मार्च रोजी अपघात झाला होता. 6 दिवसानंतरही तिच्या प्रकृतीत सुधारणा झालेली नाही. तिची बहीण आरती नायर हिने अभिनेत्रीच्या उपचारासाठी आर्थिक मदत मागितली आहे. अरुंधतीच्या उपचाराचा खर्च खूपच असल्याकारणाने दानशूर व्यक्तीने तिला मदत करावी असं आवाहन केलं आहे. तर अरुंधती गंभीर जखमी असून तिच्यावर त्रिवेंद्रममधील अनंतपुरी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 6 दिवसापासून ती व्हेंटिलेटरवर आहे. अभिनेत्रीच्या बहिणीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट केली आहे. ती स्टोरी अरुंधतीच्या मित्राने टाकली आहे, ज्यात अरुंधतीची प्रकृती गंभीर असून ती व्हेंटिलेटरवर असल्याचं म्हटलं आहे. तिच्या उपचाराचा खर्च खूप जास्त आहे. कुटुंबीय इतका खर्च उचलू शकत नाही. त्यामुळे ज्यांना जमेल तितके त्यांनी मदत कुटुंबियांना करावी असं आवाहन या पोस्टमध्ये केलं आहे. दरम्यान 14 मार्च रोजी केरळमध्ये कोवलम बायपासवर अरुंधतीचा जबरदस्त अपघात झाला. अरुंधती तिच्या भावाबरोबर प्रवास करत होती. एका यूट्यूब चॅनलला मुलाखत देऊन ती घरी परतत होती. परतत असताना त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात अरुंधतीच्या डोक्याला जबर मार लागले आहे. 18 मार्च रोजी तिच्या बहिणीने सोशल मीडियावर निवेदन देऊन ही बातमी सांगितली होती.